शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात की आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आज आम्ही मटण खातो. हा रामाचा आदर्श. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. 14 वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला?
एनसीपी नेता जितेंद्र का वध मैं करूंगा. चेतावनी दे रहा हूं, चैलेंज दे रहा हूं.
अयोध्येचे महंत परमहंस यांचं एक वक्तव्य सध्या चर्चेचा विषय ठरलंय. आव्हाडांना उघडपणे धमकी देणारे महंत आहेत तरी कोण? आता पुन्हा एकदा परमहंस चांगले चर्चेत आलेत. यावेळी त्यांनी थेट जितेंद्र आव्हाड यांना जीवे मारण्याची धमकी दिली आहे आणि यावरून पुन्हा एकदा राज्याचं राजकीय वातावरण तापण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते. Bureau report, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.